मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे कृतज्ञतेचा. हो, ज्या माऊलीने या स्वराज्याला एक अनमोल रत्न दिलं, ज्या स्वराज्याचं देखणं स्वप्न दाखवलं आणि ते सत्यात उतरवण्यास भाग पाडलं, आपल्या सर्वांची गुलामगिरीतून मुक्तता केली, त्या माऊलीचा म्हणजेच राजमाता स्वराज्यमाता जिजाऊ आईसाहेब यांचा आज जन्मोत्सव. म्हणूनच आज आपण त्यांच्या जीवनगाथेवर प्रकाश टाकणार आहे. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी म्हणजेच आजच्या दिवशी चारशे अठ्ठावीस वर्षापूर्वी सिंदखेडचे लोकोजीराव जाधव आणि माता म्हाळसादेवी यांच्या पोटी कन्यारत्न जन्माला आले. त्या कन्येचं नाव ठेवलं जिजाऊ. विचार करा, चारी बाजूने संकटे आवासून उभी होती, शत्रू बलाढ्य होते, त्यांच्यासमोर टिकावं लागणं अशक्य गोष्ट होती. आणि अशा वेळी जिजाऊ उपजल्याच नसत्या तर कदाचित हे स्वराज्य झालं नसतं, कारण अशा क्रूर आणि जुलमी राजवटीच्या विरोधात जाणं कदाचित कोणालाच जमलं नसतं. म्हणूनच जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसता नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नस नसते दिसले विजयाचे सोहळे, विजयाचे सोहळे. मित्रांनो, त्यांचे वडील हे मातब्बर सेनानी होते आणि तिथे त्यांना लढाईचे राजकारणाचे धडे मिळाले. त्या एक उत्तम घोडेस्वार सुद्धा होत्या. शस्त्र आणि शास्त्र जपणाऱ्या होत्या, दूरदृष्टी होत्या. महाराष्ट्र जशी वीरपुत्रांची भूमी आहे तशीच महाराष्ट्र ही वीर मातांची सुद्धा भूमी आहे. याचा प्रत्यय या माऊलीचा इतिहास पाहिला की लगेच. मासाहेबांचं बालपण सिंदखेडमध्येच गेलं आणि याच सिंदखेडमध्ये त्यांना युद्धकलेचं, राजकारणाचं बाळकडू त्यांच्या मातापित्यांकडून मिळालं. सुमारे सोळाशे अकरा ते बाराच्या सुमारात मासाहेब मासाहेबांचा विवाह शहाजीराजांसोबत झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मानंतर शहाजीराजे कर्नाटकमध्ये गेले. त्यावेळी पुण्याची जहागिरी मासाहेब जिजाऊंनी सांभाळली. यावेळी पुण्यात आसमानी आणि सुलतानी संकटांनी थैमान घातला होता, कारण याच काळामध्ये पुण्यात खूप मोठा दुष्काळ पडला होता आणि पुण्याची जहागिरी ओसाड झाली होती. निजामशाही सरदार मुरार जगदेव त्याने या पुण्यात गाढवाचा नांगर ओढून पार रोवून ही भूमी अपवित्र केली होती. अशा परिस्थितीत सुद्धा मासाहेब जिजाऊ डगमगल्या नाहीत. त्यांनी बाळ शिवबांच्या हस्ते सोन्याचा नांगर फिरवून अपवित्र भूमी पवित्र करून टाकली. पुणे जहागिरी सांभाळत असताना त्यांनी पुण्याचा विकास सुद्धा केला. त्याचबरोबर त्यांनी कसपेट गणपती या मंदिराची स्थापना केली आणि कवरेश्वर मंदिर तसेच तांबडी जोगेश्वरी मंदिराचा जीर्णोद्धार केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाऱ्या आणि लढाया यांचा त्या तपशील ठेवत, तसेच खलबती आणि सल्लामसलतीत यामध्ये त्या सहभाग सहभाग घ्यायच्या. महाराज स्वारीवर असले की संपूर्ण राजकारभार त्या पाहायच्या. सईबाई साहेबांच्या निधनानंतर शंभूराजांचं शंभूराजांचा सांभाळ सुद्धा त्यांनीच केला.
raje आग्र्याच्या कैदेत होते तेव्हा त्या थांबल्या नाहीत, तर रांगणा किल्ला जिंकून स्वराज्याच्या सीमा वाढवल्या. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं सोर तोरण बांधलं. पण निजामशहाचा किल्लेदार फिरंगोजी नरसाळा याच्याशी स्वराज्य उभारण्याची चर्चा करून नरसाळा किल्ला मिळवला. चाकणच्या किल्लेदाराला सुद्धा स्वराज्याच्या विचाराने प्रेरित करून तो किल्ला स्वराज्यात दाखल केला. पुढे कोंढाण्याचा मुस्लिम किल्लेदार याला अमाप संपत्ती देऊन तो किल्ला सुद्धा स्वराज्यात सामील केला. अशा प्रकारे रक्ताचा एकही थेंब वाया न जाता निव्वळ आपल्या राजकीय डावपेचांचा वापर करून त्यांनी यश संपादन केले. पुणे पुणे सुपे, बारामती, इंदापूर आणि शिरोळ या जहागिरीच्या सुरक्षतेसाठी पुरंदर किल्ला स्वराज्यात असणं गरजेचं आहे हे त्यांनी शिवबांना पटवून दिलं आणि ऐन दिवाळीत हा किल्ला जिंकून राजांनी दिवाळी साजरी केली. विचार करा, किती अभ्यास केला असेल या जिजामातेने. अशा प्रकारे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष स्वराज्याच्या उभारणीत आणि विस्तारात जिजाऊ मातेंचं योगदान मोलाचं आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक झाला आणि स्वराज्याच्या पहिल्या राजमाता म्हणून मासाहेब लौकिक पावल्या. आता तर आपण त्यांना राष्ट्रमाता म्हणून गौरवतो. अशा थोर माऊलीस माझा मानाचा मुजरा. एक विचार स्वराज्याचा आणि पेटल्या लाखो मशाली, एक विचार स्वराज्याचा आणि पेटल्या लाखो मशाली, अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांची माऊली. ना वाकायचे ना झुकायचे कधी, ना वाकायचे ना झुकायचे कधी, शिकवण आम्हाला दिली तुम्ही, एक मराठा लाखासारखा जिजाऊ घडवला तुम्ही. नको गुलामगिरी परक्यांची, नको गुलामगिरी परक्यांची, गरज आहे स्वराज्याची, एकच ध्यास मनी घेऊन शर्त केली पराक्रमाची. पुत्र घडवला शिवबासारखा, पुत्र घडवला शिवबासारखा, संस्कारांची दिली शिदोरी, झुकला अवघा तख्त दिल्लीचा, अशा खणखणल्या तलवारी. जगवली मराठी अस्मिता, जगवली मराठी अस्मिता, भगवा आसमंती फडकला, जिजाऊ तुमच्या प्रेरणेने महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला, सोनेरी इतिहास घडला. धन्यवाद. जय जिजाऊ.